श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे, जर लग्न जमत नसेल तर का लवकरात लवकर लग्न जमण्यासाठी कोणती सेवा करायची आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्न जमत नसेल तर एखाद्या वेळेस कुंडलीमध्ये काहीतरी दोष असतो, नाहीतर काहीतरी प्रॉब्लेम असतो, यामुळे लग्न जमत नसतं. तर त्यासाठी नशिबाची साथ तर असतेच, पण मग शेवटी देवाचं जर केलं आपण तर थोडीफार लवकरात लवकर ती गोष्ट होण्यास मदत होत असते.
तर ज्यांचे लग्न जमत नाही आहे, मुलगा असो की मुलगी असो, त्यांनी काळा, निळा आणि हिरवा या कलरचे कपडे घालायचे नाही. त्यांनी जास्तीत जास्त वेळेस म्हणजे पिवळा कलर घालण्याचा प्रयत्न करायचा, कारण पिवळा कलर हा मंगल कलर मानला गेलेला आहे. कोणत्याही शुभ कार्यात आपण पिवळा कलर हा घालून जात असतो, कारण लग्न कार्य म्हणा काही म्हणा तर पिवळा कलर हा शुभ असतो. म्हणून पिवळ्या कलरचे कपडे जर तुम्ही घातले आणि म्हणजे कुठे का शुभ कार्यात जात असताना पिवळा कलर हा खूप शुभ मानला जातो, म्हणून जास्तीत जास्त तुम्ही पिवळ्या कलरचे कपडे वापरा. काळा, हिरवा आणि निळा हे कलर वापरू नका. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. तर ज्या दिवसापासून सुरुवात करा तुम्ही, त्याच्यानंतर जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही तोपर्यंत रोज तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात. कारण लवकरात लवकर जी गोष्ट एका वर्षात व्हायची ती गोष्ट 6 महिन्यात होईल, नाही तर 3 महिन्यात होईल, पण मनापासून करा, श्रद्धेने करा, संकल्पयुक्त पाठ करा. कारण तुम्ही असं केल्याने आणि संकल्पयुक्त आपण जी सुद्धा सेवा करतो ना, त्याचं फल आपल्याला लवकरात लवकर भेटत असतं आणि चांगलं भेटत असतं. आणि देवीला
प्रार्थना करायची की आई, मी हे जे दुर्गा सप्तशतीचं पाठ जे करते आहे ते माझं लवकरात लवकर लग्न जमावं यासाठी करते आहे. तर तुम्ही अशी जर प्रार्थना केली ना रोज देवीला, तर तुमची प्रार्थना लवकरात लवकर देवी ऐकेल. आणि
जर तुमच्याकडून दुर्गा सप्तशतीचा पाठ नसेल होत तर तुम्ही सिद्ध कुंजीका स्तोत्र या स्तोत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता रोज 11 वेळेस. कारण हे जे स्तोत्र आहे हे दुर्गा सप्तशतीचं जे फळ आहे, दुर्गा सप्तशती पाठ केल्याने जे फळ मिळतं ते हे स्तोत्र वाचल्याने सुद्धा भेटत असतं. म्हणून जर तुमच्याकडून दुर्गा सप्तशती पाठ नाही झाला
तर तुम्ही
संकल्पयुक्त सिद्ध कुंजीका स्तोत्राचं पठण करा. रोज 11 वेळेस सिद्ध कुंजीका स्तोत्राचं पठण करायचं आणि देवीला प्रार्थना करायची. तर एवढं तुम्ही करा, बघा लवकरात लवकर तुमचं लग्न जमेल. लवकरात लवकर तुमचं लग्न जमो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.